Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता चैतन्यला प्रेमाच्या जाळ्यात अडकून चैतन्यला अर्जुनपासून कायमचे बाजूला करून सुद्धा आता अर्जुनने असा काही पुरावा आणलेला असतो की त्या पुराव्याने आता मधुभाऊची निर्दोष सुटका होऊन साक्षीला जेलचा दरवाजा अर्जुन कसा दाखवतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. दोन भयानक पुरावे आणि तिसऱ्या डॉक्टरला घेऊन येऊन डॉक्टरच्या एकाच साक्षीने आता अर्जुनने मधुभाऊची जामिनावरती सुटका करून दोन पुराव्याने आता अर्जुन कसा साक्षीला जेलचा दरवाजा दाखवतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. दोन पुराव्याच्या जालिम ताकदीने आता अर्जुन हा मधुभाऊची सुटका करून महिपत आणि साक्षीला त्यांच्या पापाची कशी शिक्षा देतो आणि आता भर कोर्टात चैतन्याचे तोंड काळे करून अर्जुन हा आता कसा लढा देतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video आता शेवटपर्यंत बघा. इकडे आता चैतन्यने अर्जुनचे फर्म सोडल्यानंतर आता मात्र सायली ही अर्जुनच्या ऑफिसमध्ये असिस्टंट म्हणून कामाला लागलेली असते. इकडे आता महिपतच्या घरी हा चैतन्य राहत असताना आता साक्षी चैतन्यला दुसरा जॉब बघावयास सांगते आणि म्हणते की चैतन्य, मी तुझ्यासाठी एका क्लायंटकडे रिक्वेस्टसुद्धा केली आहे, त्यांच्याकडे जर व्हॅकन्सी झाली तर ते तुला लगेच कामाला घेतील. तर आता चैतन्य म्हणतो की मी सुद्धा 3 ते 4 ठिकाणी आता ॲप्लिकेशन टाकले आहेत आणि मला तिथे जॉब मिळाला तर मी ती फर्म जॉईन करील. त्यांचे ते बोलणे चालू असतानाच पाठीमागून रविराज आता केस संदर्भात बोलण्यासाठी महिपतच्या घरी आलेला असतो. तेव्हा आता रविराज हा चैतन्यला बघतो. चैतन्यला बघताच आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. तर लगेच रविराज महिपतला म्हणतो की इथे तर मला भलतेच बघावयास मिळत आहे, विरोधी पक्षाचा हा शत्रू पक्षाचा माणूस इथे काय करतोय? तेव्हा महिपत सांगतो की वकील साहेब, त्या अर्जुन सुभेदारांनी या चैतन्यला जॉबवरून काढून टाकले आणि अर्जुन सुभेदारचा खरा चेहरा चैतन्यसमोर आला आणि चैतन्यने त्याला ओळखून त्याचा आता जॉबही सोडलाय. तेव्हा आता तो अर्जुनकडे नोकरी करत नसल्याचे आता साक्षी ही रविराजला बोलते. तेव्हा आता रविराज जॉब सोडण्याचे कारण आता चैतन्यला विचारतो. तेव्हा चैतन्य आता घडलेली सर्व हकीकत सांगतो. चैतन्य म्हणतो की माझी साक्षीवरती प्रेम होते हे अर्जुनला मान्य नव्हते आणि आता अर्जुनने कसा साक्षीचा अपमान केला, साक्षीवर कसे वाटेल ते आरोप केले हे आता मला सहन झालं नाही आणि म्हणून मी आता अर्जुनची फर्म सोडल्याचे चैतन्य हा रविराजला बोलतो. तेव्हा ती सर्व हकीकत ऐकल्यानंतर रविराज म्हणतो की चैतन्य, एका अर्थाने तू हे काही बरे केले नाही. अर्जुन तर वागण्यात चुकलाच, पण एका विरोधी पक्षाच्या मुलीसोबत तू प्रेमसंबंध करायला नको होते. तेव्हा आता साक्षीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो.
इकडे आता अर्जुन आणि सायली आता मधुभाऊच्या केससाठी आता कामाला लागलेले असतात. आता अर्जुन म्हणतो की चैतन्य जरी आपला फर्म सोडून गेला तरी मी आता मधुभाऊची लवकरच सुटका करील, कारण आता चैतन्यने जॉब आपल्याकडे सोडला तर आता नक्कीच चैतन्य हा रविराज किल्लेदारांकडे आता मधुभाऊंच्या केसच्या विरोधात काम करील हे मला माहीत आहे. आणि ती साक्षीसुद्धा आता बघ कशी रविराजांसोबत त्या चैतन्याला काम करायला लावते. तेव्हा आता त्यांच्या अगोदर आपल्याला तिसरा मोठा भयानक पुरावा मिळवायला पाहिजे असा विचार करून आता दोघेही कामाला लागलेले असतात. अर्जुन आता सायलीला बोलतो की ज्या वेळेस मी कोर्टात महिपत आणि साक्षीचा खरा चेहरा समोर आणील त्याच वेळेस आता चैतन्याचे डोळे उघडतील, तेव्हा मला एकाच वेळी एका दगडात आता दोन पक्षी मारवायचे आहे असे मानून आता लगेचच अर्जुनने इकडे महिपत, साक्षी आणि प्रियाला नोटीस पाठवून तातडीने आता कोर्टाची सुनावणी मागून घेतलेली असते. नोटीस येताच इकडे महिपतच्या कानातून धूर निघालेला असतो तर प्रियाची घाबरगुंडी उडालेली असते. आता कोर्टामध्ये अर्जुन हा कोणाला मोहरा बनवणार आणि कोणाला रिंगणात घेणार हे आता असा विचार आता दोघांच्याही मनात चालू असतो. साक्षी म्हणते की अण्णा, यावेळेस तुम्हाला घाबरायची काही गरज नाहीये, कारण चैतन्य नावाचा प्यादा आता आपल्या बाजूने आहे. तेव्हा अर्जुन आता आपले काहीही बिघडावू शकत नाही. इकडे आता चैतन्य हा रविराजला त्याच्या फर्ममध्ये कामाला घेण्यासाठी बोलतो, पण हुशार रविराज वकिली डोक्याने विचार करत म्हणतो की या चैतन्याचा अजून मला विश्वास पटत नाहीये. तो चैतन्य आपल्या केसची माहिती काढण्यासाठी आता अर्जुनने याला पाठवले नसेल हे कशावरून, तेव्हा मी तुला कामावर घेऊ शकत नाही. तर चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता सुनावणीची सर्व तयारी होऊन सर्वजण कोर्टात आलेले असतात. इकडे आता सायलीसुद्धा अवाक झालेली असते. तर आता सायली कुसुमताईला म्हणते की अगं अर्जुन सरांनी आता कसे काय आणि कोणकोणते पुरावे आणले काय माहिती, मला तर काहीच कळत नाहीये. इकडे आता आपण कोणते पुरावे आणले हे अर्जुनने सायलीला देखील सांगितलेले नसते. तर आता लगेचच हिअरिंगला सुरुवात होऊन जज बोलतात की अर्जुन सुभेदार, तुम्ही तातडीने हिअरिंग मागून घेतली तेव्हा तुम्हाला काही पुरावा मिळाला असल्यास तो कोर्टाला तुम्ही सादर करावा. लगेच अर्जुन उठून उभा राहत पुढे येत म्हणतो की माय लॉर्ड, मला वात्सल्य आश्रमाच्या केसमध्ये दोन महत्त्वाचे पुरावे मिळाले आहेत आणि एक तिसरा साक्षीदारही मी घेऊन आलो आहे. अर्जुनचे ते शब्द ऐकताच आता नागराज, प्रिया आणि साक्षी तिघेही डचकून उठलेले असतात, तर महिपतच्या डोक्याला घाम आलेला असतो.
आणि ताबडतोब आता अर्जुन हा पुन्हा प्रियाला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो. घाबरगुंडी उडून आता प्रियाची त्रेधा उडालेली असते आणि अर्जुन आता आपली वाटच लावणार असा विचार करून भीतीने घाबरत आता प्रिया ही विटनेस बॉक्समध्ये आलेली असते. तेव्हा आता अर्जुन प्रियाला म्हणतो की तुम्ही मला विलासचा खून कसा झाला हे रिक्रिएशनमध्ये सुद्धा सांगितलंय आणि त्यापूर्वीही तुम्ही कोर्टाला सांगितलंय, पण मला तुम्ही फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या. मधुभाऊंनी विलासवर गोळी कशी चालवली एवढंच मला सांगा. प्रिया म्हणते की अहो, तुम्ही तेच तेच प्रश्न का विचारता? तर अर्जुन म्हणतो की कारण त्याचा इथे आता संबंध आहे. तेव्हा प्रिया म्हणते की विलासवरती मधुभाऊंनी आता उजव्या हाताने गोळी चालवली. विलास हा मधुभाऊंकडे पैसे मागत होता, पण मधुभाऊंनी तर त्याला पैसे दिले नाही, पण त्याच्या खिशातून आता रिव्हॉल्वर काढून उजव्या हाताने खटकन आता ट्रिगर दाबत मधुभाऊंनी विलासवर गोळी चालवली. तेव्हा अर्जुन म्हणतो की प्रिया, तुम्ही हे बोलले हे नक्की खरं आहे का? तर प्रिया म्हणते की 101% खरं आहे, अजून आता काय सांगायचं आहे? तेव्हा लगेच अर्जुन तो पॉईंट आता जजला नोट करायला सांगतो आणि लगेचच अर्जुन हा आता तिसरा साक्षीदार म्हणजे अर्जुनने आणलेल्या डॉक्टरला आता साक्ष देण्यासाठी अर्जुनने परवानगी मागितलेली असते. लगेच डॉक्टर हे विटनेस बॉक्समध्ये येतात. तर अर्जुन त्यांना म्हणतो की मला एक सांगा, तुम्ही आश्रमात असताना मधुभाऊंवरती ट्रीटमेंट करायची ना? तर डॉक्टर म्हणतात की हो. आणि लगेच अर्जुन म्हणतो की मग तुम्ही मधुभाऊच्या कोणत्या हातावरती ट्रीटमेंट करायची? तर डॉक्टर म्हणतात की मधुभाऊ हे डावखुरे आहे, तेव्हा त्या हातांवरती मी आत्तापर्यंत 2 वर्षापासून मधुभाऊंवरती ट्रीटमेंट करत आहे. आणि असे म्हणत ते सर्व ट्रीटमेंटचे रिपोर्ट आता डॉक्टर हे जजला दाखवतात. डॉक्टर म्हणतात की मधुकर पाटील हे डावखुरे आहेत, तेव्हा त्या हाताने ते साधे अन्नाचा घासही उचलू शकत नाही. आणि लगेचच ते साक्ष देताच अर्जुन म्हणतो की मग मधुभाऊ उजव्या हाताने विलासवरती गोळी कशी चालवतील मायलॉर्ड, तुम्हीच सांगा. तेव्हा प्रियाने दिलेली साक्ष खोटी असून प्रिया ही खोटं बोलत असल्याचे आता अर्जुनने जजसमोर सिद्ध केलेले असते. तर आता डॉक्टर लगेचच कोर्टाला सांगतात की मी ट्रीटमेंट करायला येत असताना 2 वेळेस ही साक्षी शिकरे आश्रमात आली होती आणि तिचे मधुभाऊबरोबर ती थोडे भांडणही झाले होते आणि तिने मधुभाऊकडे काहीतरी पेपर्सची मागणीसुद्धा केली होती, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता साक्षीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर अर्जुन लगेचच कोर्टाला सांगतो की मायलॉर्ड, हा पॉईंट नोट करून घ्या, म्हणजे नक्कीच वात्सल्य आश्रमात केसचा आणि विलासच्या मर्डरचा साक्षीचा यामध्ये मोठा हात आहे. तेव्हा लगेचच कोर्ट आता अर्जुनचा तो पॉईंट नोट डाऊन करून घेतात आणि आता डॉक्टरने दिलेल्या साक्षीनुसार साक्षी ही अजूनच त्यामध्ये अडकलेली असते.
लगेच अर्जुन आता एका हवालदाराला बोलावतो, जो हवालदार आता मधुभाऊच्या निगराणीवरती ठेवलेला असतो. तेव्हा तो हवालदार येताच अर्जुन त्याला म्हणतो की आत्तापर्यंत मधुभाऊ हे जेलमध्ये आहेत, तेव्हा त्यांची वागणूक तुम्हाला कशी वाटली? तर हवालदार म्हणतात की खरं सांगू का साहेब, हा माणूस देव माणूस आहे. आत्तापर्यंत याच्या तोंडातून एकही वाईट शब्द निघालेला नाही आणि ह्या खरंच डावखुरा आहे. काही काही वेळेस आम्हालासुद्धा त्यांना जेवता येत नाही, म्हणून त्यांना व्यवस्थित उठवावे लागते. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की बघितलं माय लॉर्ड, एखादा देव माणूस हा विलासचा खून कसा करेल? तेव्हा मी आता तुम्हाला लगेचच मधुभाऊंची जामिनावर सुटका करण्याची विनंती करतो. नंतर अर्जुन म्हणतो की महिपत आणि साक्षी हे गुंड प्रवृत्तीचे आहे आणि त्यांनी कोर्टाची दिशाभूल केलेली आहे. चाळीतील लोकांना धमकावणे, त्यांचे पाणी बंद करणे, त्यांची लाईट बंद करणे, हे सर्व आपण बघितलेच आहे माय लॉर्ड. तेव्हा आता ते सर्व पुरावे बघता आता लगेचच डॉक्टरच्या साक्षीने कोर्टाने आता मधुभाऊची जामिनावर सुटका करण्याचे आदेश दिलेले असतात आणि त्याचबरोबर महिपत आणि साक्षीने कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्यामुळे आता लगेचच महिपत आणि साक्षी विरुद्ध कडक आदेश काढून कोर्टाने आता साक्षी विरुद्धचा पुरावा अर्जुनला शोधून काढण्यासाठी सांगितलेले असते. आणि आता जर साक्षी विरोधात पुरावा मिळाला तर साक्षीला अटक करण्याचे आदेश देखील आता कोर्टाने दिलेले असते. तेव्हा आता अर्जुन हा तिसरा भयानक पुराव्यानिशी साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.